Sagar sir, Rajesh Deshpande sir आणि नरवाडकर सर, अं, तिघांनाही गेल्या पंचवीस तीस वर्षापासून भाजपमध्ये सक्रियपणे काम केलेलं आहे. मात्र या महापालिका निवडणुकांमध्ये या तिघांनाही उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे. त्यामुळं अं, ज- क्षीरसागर सर असो किंवा नरवाडकर सर असो किंवा देशपांडे सरांच्या मिसेस असो, यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. पण नेमकं काय झालं, कशामुळे उमेदवारी नाकारली आणि आपलं काय म्हणणं आहे याबाबत क्षीरसागर सर आपल्याला बोलतील. अं, सर काय म्हणतात?
तर कसं झालं माहिती आहे का, आमच्या ह्याच्यामध्ये आता आमचा एक किल्ला होता बरं का, आमचा किल्ला दुसऱ्यांनी ताब्यात घेतला. आता आम्ही पक्के शिलेदार, आम्ही ओरिजिनल शिलेदार, आणि ह्या नवीन डुप्लिकेट लोकांनी आमचा किल्ला ताब्यात घेतला. आता ते आम्हाला काढणारच ना बाहेर, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात दुःख नाही. आम्हाला भारतीय जनता पार्टीने निलंबित केलं नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीची परभणी शाखेची जी काँग्रेस झालेली आहे त्या काँग्रेसने आम्हाला निलंबित केलं, त्याच्यामुळे आम्हाला याचं काही दुःख नाही.
नाही, याबाबतचं प्रसिद्धीपत्रक काल देण्यात आलं किंवा पक्षाच्या म, महानगरच्या लेटरहेडवर तुमचे नाव आहे किंवा तुम्हाला निलंबित करण्यात आलेलं आहे, त्यामुळे पक्षाचा आदेश नाही असं कसं म्हणता येईल तुम्हाला?
सर आता कसं आहे माहिती आहे का, आमचा पक्ष जर दुसऱ्याच्या ताब्यात गेला असेल, आमचा तिथं आमचे पदाधिकारीच नाही दुसरे, काय झालं सर, या इन्कमिंगमुळे इतकं इन्कमिंग झालेलं आहे की पक्षाचे, माझं जाऊ द्या सर, मी हे बी बोलतोय, तुम्ही सामान्य नागरिकांना जर विचारलं किंवा पत्रकार म्हणून तुम्ही विचार केलं, तुम्हाला याच्यात भारतात दिसती कुठं, याच्यात तुम्हाला वाटते की भाजप आहे? तुम्हाला साधं उदाहरण सांगतो सर, आम्ही आतापर्यंत सगळे प्रदेशाध्यक्ष बघितले, आमचे प्रद-, कोणताही प्रदेशाध्यक्षांनी असं वक्तव्य केलं नाही की आम्ही याचं नाव पुसू, आम्ही त्याचं नाव पुसू. आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की आम्ही विलासराव देशमुखचं नाव पुसू. अरे विलासराव देशमुख आमच्या मराठवाड्याचे सुपुत्र आहे, हा मराठवाड्याचा अपमान आहे आणि ते हिंदू आहेत आमचे. आता आमचा हिंदुत्ववादी, मी हिंदुत्ववादी स्वतः, असं कोणी मुंबई येऊन, येऊन हिंदूला जर असं म्हणत असेल हिंदूचं नाव पुसून टाकतो तर आम्ही त्याचा सुद्धा प्रखरपणे विरोध करू.
तर आपल्याला ज्या उमेदवाऱ्या तुमच्या विरोधात ज्या दिल्यात, म्हणजे पक्षानं ज्या उमेदवाऱ्या दिल्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे, अं, चार आणि पाच सगळ्याच प्रभागामध्ये.
सर हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आमचा पक्ष इतका शिस्तीचा आहे सर, प्रत्येक गोष्ट शिस्तीच्या माध्यमातून होते, पण आमच्या पक्षाला काय झालं आम्हाला समजेना सर. इनकमिंगच्या बाबतीत कुठलाही नियम नाही. मी तुम्हाला सांगतो सर, येऊ द्या पक्षामध्ये लोक येणं चांगली गोष्ट आहे. तर बोर्डीकर साहेब आले, आम्हाला आनंद वाटला. दिदीनी त्या पद्धतीने काम घेतलं, काम केलं, त्यांना मंत्रिपद मिळालं, आम्हाला आणखीन आनंद मिळाला. वरपुडकर साहेबाच्या प्रवेशाने आमचा आनंद द्विगुणित झाला, त्यांना एक नवीन पक्ष मिळाला. तर आम्हाला वाटलं की आम्हाला नवीन नेते आलेत, आम्हाला नवीन मित्र आलेत, पण वरपुडकर साहेबांना असं वाटलं का की आपण नवीन मित्र जोडले पाहिजे. या ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षामध्ये तळागाळातले लोकांचा अभ्यास करून त्याच्यातले खरंच योग्य आहेत त्यांच्याशी आपण मैत्री केली पाहिजे, आपल्याला त्यांच्याशी काम करायचं, त्यांच्या विचाराशी काम करायचं, हा विचार त्यांनी केलाच नाही. तर मी वरपुडकर साहेबांसोबत इतक्या आनंदाने काम केलं असतं, आतापर्यंत त्यांना माझ्यासारखा कार्यकर्ता कधीच मिळाला नसता. कारण त्यांचा, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या का-, कोणी कार्यकर्ता अपक्ष निवडून आला नाही सर. त्यांचे, त्यांनी ज्यांना तिकीट दिलं त्यांची अपक्ष उभं राहायची हिंमत सुद्धा नाही माझी आहे, मी अपक्ष निवडून सुद्धा आलेला आहे.
तर आता भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात आपण काम करणार का? आपण उमेदवार आहात होता तिघही, तर भाजपच्या विरोधात आपण काम करणार आहात का?
सर आता मी जर बंडखोरी करून उभं राहत असेल आणि माझ्यासमोर ऑलरेडी भाजपचा उमेदवार आहे, भाजपचा म्हणजे आयात भाजपचा, काँग्रेस प्रणित भाजपचा जो उमेदवार आहे त्याच्या विरोधामध्ये मी निश्चितपणे उभा आहे.
तर कशी परिस्थिती असेल त्यांची?
सर कसं आहे माहिती आहे का की मी तुम्हाला एक सांगतो सर, तुम्ही सगळे पत्रकार बंधू आहात बरं का, तुम्ही जाणकार आहात, तुम्ही एक लोकांचे फेसबुक ढिंडोळा म्हणजे एक फेसबुकचा अभ्यास करा किंवा कशाला भारतीय जनता पार्टीचे काम करणारे दहा लोकांचं फेसबुक बघा, त्यांनी पोस्ट टाकली भाजपसाठी, लोक सांगतात भाजप राहिली नाही, ही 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 भाजप अशीच नव्हती, या ठिकाणी आम्हाला कोणीही भाजप वाटतच नाही, अशा प्रतिक्रिया लोकांच्या आहेत. भाजप विकल्या गेल्याच्या प्रतिक्रिया आहेत, तिकीट वाटपामध्ये पैशाचा व्यवहार झाला अशा प्रतिक्रिया लोकांच्या आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या.
आता या निवडणुकीच्या नंतर आपण जेव्हा निवडणूक संपेल, कोण येईल कोण राहील तो विषय नंतरचा, तर परत आपण भाजपामध्ये जाणार का आपण तिघेही?
आता काय झालं सर माहिती आहे का, तुम्हाला एक सांगतो सर की परभणी भाजपा या भाजपाचे जे कार्य असतं आम सगळ्या प्रकारचं कार्य त्याच्यामध्ये खालच्या लेवलला आहे, बॉटम लेवलला आहे आतापर्यंतच्या ह्याच्यात, पर इन्कमिंगमध्ये सगळ्या टॉप लेवलला आहे. इन्कमिंगमध्ये परभणीचा विक्रम आहे, परभणी भाजपचा इन्कमिंग. आता एवढी इन्कम झाली म्हणजे या ठिकाणी आमची भाजप राहिली नाही, परभणी भाजप शाखा बंद आणि आम्ही निवडून आलो, आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळालं आणि भाजपच्या लोकांच्या हे लक्षात आलं की ही परभणी भाजप शाखा चालू झाली की आम्ही पुन्हा परभणी भाजप शाखेमध्ये जाऊ.
घेतील का भाजपवाले?
घ्यावंच लागणार. तुम्हाला सांगतो सर, मी दोन हजार एक ला अपक्ष म्हणून निवडून आलो, त्यावेळेस गोपीनाथराव आमचे नेते होते, आम्हाला कुठल्या प्रकारचं निलंबन केलं नाही, काही नाही, परंतु तरी पण माझ्या वार्डातून काही कार्यकर्ते पदाधिकारी क्षीरसागरला निलंबित करा म्हणून गोपीनाथरावकडे गेले. गोपीनाथराव म्हणले, साहेब म्हणले आमचे की ते इथं येऊ शकते का? मग त्यांनी मग फोन केला, मी गेलो साहेब तिथं, मी परळीला गेलो, साहेबांनी, साहेब सोफ्यावर बसले होते, मला उभं राहून साहेबांनी मिठी मारली आणि माझ्या पाठीवर हात थोपटला. ते म्हणले जो जो जिता वो सिकंदर म्हणले मला, आणि त्यांना सांगितलं तुम्ही याला तिकीट दिलं नाही, ही तुमची चूक आहे, हा आता आणखीन जोमानं काम करेल, हा आपल्या पक्षाचं काम करेल. ही भाजप होती, हे नेते होते, तसं आता राहिलेलं नाही. तेवढी समज, तेवढे जाणकार आमच्या भाजपच्या कोणत्या नेत्याला नाही. सत्ता आली काय उपयोग करता येईल? साहेब मी दोन वेळेस नगरसेवक होतो, मी गुत्तेदार, आता अनेक जण गुत्तेदारीसाठी उभं, गुत्तेदार पदासाठी उभं राहिलेले आहे, मी नगरसेवक पदासाठी उभं राहिले, मी कधीही वार्डामध्ये गुत्तेदारी केलेली नाही आणि आणखीनही करणार नाही.